नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहे पेठनाका येथे होणाऱ्या मैदानामध्ये. तर काल गट आणि सेमी पाहिले होते आणि त्यानंतर फायनल आज होणार होता. तर फायनलसाठी पात्र बैलजोड आपण बघण्यासाठी आलो होतो आणि आपल्याला इथे दैवतशेठ भेटलेले आहेत, तर त्यांची मुलाखत घेतोय आपण. चांगलं.
कालचं नियोजन कसं काय झालेलं आपलं?
कालचं नियोजन ते बैल राजा पृथ्वीदादांना करार त्याचा झाला काल परवा दिवशी संध्याकाळचा.
हां.
मग अमोलदादांचं म्हणजे अमोलदादांचं पृथ्वीदादा ठरलं की ही गाडी हाणू आपण ह्या मैदानाला. दुसऱ्याचं मैदान पडलं तर ह्या भागात आहे राजाच्या शेजारी, तर फाजीलमध्ये गॅप आता मैदानच नाहीत ना 20पर्यंत.
हां हां.
मग फेरे टाकण्यापेक्षा एक मैदान करू म्हणलं ह्या गाडीचं, म्हणून ते नियोजन झालं.
आपलं फाजीलबद्दल सांगा अजून, कसं काय स्वभाव वगैरे काय त्याचा?
शांत आहे तसं फाजील काय नाही.
सुट्टीला कसा असतो?
तिला बी चांगलं आहे.
त्याची मैदानं कुठली कुठली आहे म्हणजे आपल्या आठवणीतली?
आणि मैदानात आता आपल्याकडं आहे तेव्हापासून तर म्हणजे अगोदर बी आपल्या पायऱ्यातच पळत होतो सोन्याच्या, त्यामुळं पेडगावचं असेल, माळशिरसचं असेल, हिंदकेसरीचं, त्यात आपल्या बारक्या सोन्याबरोबर ते फायनल राहिला होता, कडनं सेमी काढून राहिला होता प्रत्येक मैदान. त्याच्या
आजपर्यंत असा जबरदस्त असा पळ कुठल्या मैदानात दाखवलाय तुम्ही आणि कोणाबरोबर होता त्यावेळी बैल?
शिंदावण्यात बकासुरून घेऊ चांगली पाहिजे ती गाडी.
फाजीलची गाडी चांगली पाहिली.
म्हणजे फाजील आपला कुठनं घेतलेला आहे, म्हणजे का घरच्याच घ्यायचं?
नाही आपलं नाही, यो बैल शिवाजी शेठ पाटील पडलेगाव यांचा आहे. भास्कर नानांना त्यांना घेऊन दिलता इथला, म्हणजे सागाव म्हणून गाव आहे त्या गावचा बैल.
कसं काय हे झालेलं व्यवहार म्हणजे आपलं?
ते त्यांनाच माहीत, मी नव्हतो त्यावेळेस.
आणि मग आपल्या दावणीला
नंतर बैल मुंबईला गेल्यानंतर शेठनं पाठवला माझ्याकडे, मला म्हणजे बैल तुमच्याकडे ठेवा, मग पाठवला. नंतर मग अमोलदादांना करावा होता बैलाचा करार झाला, ते आपल्याकडेच असतं.
नियोजन वगैरे सगळं तुम्हीच हे बघता इकडं?
आणि सर्व मग आमची टीम अमोलदादा असतील, शिवाजी शेठ, पृथ्वीदादा, सर्व ग्रुपनंच करतात, काय असं नाही.
आपल्याकडे आल्यापासून किती मैदान केले आजपर्यंत?
मैदानं केली, एखादं दुसरं मैदान गेलं असेल, नंतर बऱ्यापैकी गुलाला त्याचं.
हां हां.
कमी म्हणजे कमी ह्याच्यात त्यानं तुम्हाला नाव हे करून दिलं, काय सांगाल?
नाव तर बैल तर आमची सर्विस चांगली, बैलांना नाव केलं, पण हे बी करतो ना करेल बी भविष्यात बी अजून करेल.
काल गाडी कशी पडली?
काही चांगली
गटाला कशी पडली?
काय नाही बरी पळते.
आणि सेमीला कशी पडली काय?
जिमेला मागं पळत होती गाडी, पण निकालात वाढली पुढं वाढली.
निकालात स्पीड घेतले का?
कितव्या सेमीमध्ये पाहिली होती आपली गाडी?
दुसऱ्याच्या पहिल्याच
दुसऱ्याच्या पहिल्या सेमीमध्ये. कोण होता फाजील बरोबर आपल्या?
आणि
जुळेवाडीचा राजा आहे.
गाडीचा राजा होता फाजील बरोबर. काय सांगाल फाजीलबद्दल, काय वैशिष्ट्य आहे फाजीलचं आपल्या?
अजून काय दोन्ही साईडनं आतून बाहेरून पळतो, कडनं पब्लिकवर गाडी.
कारण की अत्यंत कमी वेळात फाजीलनं पण नाव केलं आहे आपलं, तसं बघायला गेलं तर.
जातीवंत बैल आहे आणि दोन्ही साईडनं चांगला पळतो.
आणि